कट्टरवादी संघटनेकडुन कुरैशी समुदायाचा छळ, जनावर खरेदी विक्री व्यवहार बंद, बंदचा शेतकऱ्यांनाही फटका, शेतकरी आर्थिक संकटात.
आमच्या कुरैशी समाजाचा स्ट्राईक चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरैशी समाजाचे व्यवसाय बंद झाले. शेतकरी कुरैशी समाजावर भरपूर अवलंबून आहेत. त्यांचे आज बाजार बंद झालेले आहेत, त्यांची भरपूर अडचण झालेली आहे. ही सुद्धा आपण कुठेतरी बोलायला पाहिजे मंगेश दादा, का का शेतकरी चौकडूनच मारायचा प्रयत्न हे सरकारने चालू केलेले आहे. म्हणून मी या सरकारचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर सरकार जागं झालं नाही तर आपल्याला उग्र आंदोलन कसं करण्या करता येईल जिल्हाव्यापी, हे आपण नियोजन करू. माझे मी दोन शब्द पूर्ण करतो.
शासनाने भाकड जनावरांचं वजन करून वजनाप्रमाणे पैसे शेतकऱ्यांना द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. तर कुरेशी बांधवांच्या संपांचा शेतकऱ्यांना फटका बसला असून शेतकरी सध्या चिंतेत आहे. शेतकरी अडचणीत सापडला असून शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा व्यापारी व शेतकरी बांधवांनी साळेगाव येथील आठवडी जनावरांच्या बाजारात माध्यमांशी बोलताना प्रशासनाला दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गोहत्येच्या नावाखाली काही कट्टरवादी संघटनेचे कार्यकर्ते व गोरक्षक गोशाळेच्या नावाखाली व्यापाऱ्यांना नाहक त्रास देऊन व त्यांचा छळ करून पैसे वसूल करत आहे. संबंधितांविरोधात तक्रार देण्यासाठी व्यापारी व शेतकरी पोलीस यांच्याकडे जातात, परंतु शेत परंतु पोलीस शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांची तक्रार दाखल करून घेत नाहीत. पोलिसांचे व बजरंग दल आणि गोरक्षकांचे लागे बांधे आहेत असा आरोप व्यापारी व शेतकऱ्यांनी केलाय. सध्या संबंध राज्यावर कुरेशी समुदायाच्या वतीने जनावरे खरेदी विक्रीसह इतर व्यवसाय बंद करून संप पुकारला जातोय. या संपाचा फटका शेतकऱ्यांना बसला असून सध्या शेतकरी अडचणीत सापडलाय. गुरुवारी केज तालुक्यातील साळेगाव येथील आठवडी जनावरांचा बाजार ठप्प झालाय. दुपारी दोन वाजेपर्यंत फक्त तीन व्यवहार झाले होते. जनावरांची खरेदी विक्रीनंतर जनावरांचे दाखले केले जातात, त्यावरून सदर नोंद झाल्याची माहिती मिळाली. माध्यमांशी बोलताना शेतकरी बांधव म्हणाले की आमची वयोवृद्ध जनावरे, लंगडी मोडलेली व अपंग जनावरे आणि भाकड जनावरे सध्या आमच्याकडे चारा शिल्लक नसल्यामुळे आम्ही जनावरे सांभाळू शकत नाही. जर व्यापाऱ्यांनी आमची जनावरे खरेदी केली नाही तर आम्ही जनावरे कुठे घेऊन जायची? सध्या आम्हाला शेतात खते, औषधे, खुरपणी करण्यासाठी पैसे नाहीत. आमच्याकडील भाकड जनावरे व्यापाऱ्यांना विकून आम्ही आमच्या अडचणी भागवत होतो, परंतु व्यापाऱ्याने बंद पुकारल्यामुळे आज आमचे व्यवहार बंद झाले आहेत. शासनाने तात्काळ कायदा शिथिल करून पूर्वीप्रमाणे जनावरांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार चालू करावेत, अन्यथा शासनाने आमच्या जनावरांची वजनाप्रमाणे खरेदी करून आम्हाला पैसे देऊन आमची जनावरे गोशाळेत द्यावी. आज आम्ही साळेगाव येथील बाजारात जनावरे विक्रीसाठी घेऊन आलो, परंतु व्यापाऱ्यांनी बंद पुकारल्यामुळे आमचा आज रोजीचा जाण्या येण्याचा खर्च देखील निघत नाही. व्यापाऱ्यांच्या संपामुळे शेतकरी संकटात सापडला असून शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, अशा प्रतिक्रिया शेतकरी बांधवांनी दिल्या आहेत.
तर गावरान गाई ही गोमाता आहे. आम्ही गावरान गाईची खरेदी विक्री करत नाही व गावरान गाईची कत्तल करत नाही, परंतु जर्सी गायींची आम्ही खरेदी विक्री करत आहोत. गोरक्षणाच्या नावाखाली नाहक आमची बदनामी करून स्वतःच्या फायद्यासाठी आम्ही खरेदी केलेले जनावरे अडवून आमच्याकडनं पैसे वसूल केले करत आहेत. आम्ही बाजारात शेतकऱ्यांकडनं बैल, म्हशी, दूध देणाऱ्या जर्सी गायींची खरेदी विक्री करत आहोत. बाजारातून जनावरे खरेदी विक्री करून आमच्या गावाकडे जात असताना वाटेत बजरंग दलाचे काही कार्यकर्ते व गोरक्षणाच्या नावाखाली काही लुटारू हे आमच्या जनावरांनी भरलेल्या गाड्या अडवून आम्हाला दमदाटी करून आमच्याकडनं पैसे वसूल करतात. जर आम्ही नाही पैसे दिले तर आम्हाला धमक्या देतात. त्यामुळे आमचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे आमचा व्यापार बंद पडला असून आमच्यावर व आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या लोकांच्या त्रासांमुळे आम्ही जनावरांची खरेदी विक्री सह इतर सर्व व्यवहार बंद केले आहेत. जोपर्यंत शासन आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही संप चालू ठेवणार आहोत, अशा प्रतिक्रिया व्यापारी बांधवांनी दिल्या आहेत. जर प्रशासनाने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर यापुढे उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तात्या गवळी, केस बीड.
काय दिसून येतोय का?
परिणाम फुल पूर्ण परिणाम झालाय. कुठलं काय काहीच विकाय नाही, नव्वद टक्के बंद पडलंय.
त्यांना अन्याय व्हायला लागला, पोलीसवाले गाड्या धरायला लागले.
ज्या ज्याला विकायचंय आता नवीन जुनं करायचं असतंय, काही जणांना जरा वयस्कर विकायचं असतंय, कवळा गोरा घ्यायचा असतंय, किंवा एखादी बंद पडलेली गाय दूध ही काही गाई गाभा जात नाहीत, म्हशी गाभा जात नाहीत, मग त्या कोण घेणार आहेत?
पार्टी म्हशी
पार्ट्या म्हशी दुधाला काढू देत नाहीत, किंवा मारका बैल आहे, बसका बैल आहे.
पार्टी पण नवी ताणी घेते, आदला बदली करते, त्याचं काय नाही.
हा
पार्टी म्हशी बी गौ गौ पोलीसवाले धरायले, त्याच्यात नेऊन सोडायले गौशाळा, तिथं यायला लागले मसाडा.
हम्म
पोलीसवाले तुमचे जनावरांचा टेम्पो पकडतात की गोशाळेवाले पकडतात?
नाही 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 नाही
नाही नाही,
गोशाळेवाले हा
गोशाळेवाले दोन चार पोरं येतात,
हा दोन चार पोरं
तो
गाडी उभं करतात.
गावातले.
ऍक्सिडेंट झालं ऍक्सिडेंट झालं तर चार घंटे गाडी अं,
तोपर्यंत पोलीसवाले येते.
येत नाही, पोलीसवाला येत
पोलीसवाला येत नाही.
हा
पण बजरंग दलवाले एखाद्या पोरं शेंबड्या पोरानं फोन लावला तर पाच मिनिटात येतो तिथं ती.
तर
आणि मिली भगत आहे.
आणि मिली बघत आहे लगेच. आणि गाय ह्या बाजाराहून त्या बाजारात माल नेतो व्यापारी, आणि तिथं आहे तर पोलीस स्टेशन मध्ये लगेच फिर्याद मध्ये नेतात ती की बाबा ही माल आहे तर कटायला चालला. लगेच ते व्यापारी असू तर काय शान नाही, पैसे दिले तर ग- गुन्हा दाखल होत नाही, पैसे नाही दिले की गुन्हा दाखल होतो. सकाळी लगेच पेपर मध्ये आउट करतात.
एकणार पैसे घेऊन जातो दाखला की करून,
कधीपासून चालला हा प्रकार असा नेमका?
हे प्रकार दोन तीन वर्ष दोन अं, गोहत्या बंद झालीपासून झालेलं आहे.
बरं, त्या
आमचं म्हणणं आहे गाय एकदम बंद आहे, बंदच राहू द्या गाय, आम्ही त्याला बी तुमच्या सपोर्ट आहे.
बंदच राहू दे.
गाय बंद आहे ना, गाय बंद राहू द्या, आम्ही पण तुमच्या सपोर्ट आहे.
पण लंगडे पांगडे
पण बै म्हशीची बी गाड्या धरायला लागले, बैलाची बी धरायला लागले. ही गाय जर्सी गावरान गाय हे बंद आहे तर गावरान गाय बंद ठेवा ना, आम्ही मान्य ना, तुम्ही देवता मानतात, आम्ही बी तुम्हाला सहकार्य करू. एक वर्षाची सजा आहे तर दहा वर्षाची सजा द्या गाय कापणाऱ्याला. पण जर्सीच्या बैलाला बी धरायला लागले, गायला जर्सी जर्सी गाय डुकरापासून तयार झालेली आहे. गावरान गाय धीव मानतात तुम्ही, मान्य आहे, आम्ही बी तुम्हाला एक वर्षाची सजा नाही दहा वर्षाची सजा द्या, आम्ही बी करायचं तुमच्या सपोर्ट संघ संघ आहे. पण जर्सी बैल बी धरायला लागले, हलगटे बी धरायला लागले, म्हशीचे बी गाड्या धरायला लागले.
गोर गोरक्षणाच्या
गोशाळेवाले काय करते,
म्हशीची गाडी आम्ही सुटले
खाली जे आपली
डॉक्टरचं सर्टिफिकेट
नाही
लूटमार होते असं आपण म्हणताय, तर त्या संबंधाने आपण काही गुन्हे दाखल केलेले आहेत का आजपर्यंत?
घेते तर लगेच विकते. गोशाळेवाले डॉक्टर लंगडी झाली, आंधळी झाली, बिमार झाली,
गुन्हे दाखल आम्ही आमचं कुणीच ऐकत नाही. तिथं पैसे दिले तर पोलीसवाला आहे तर हे करतो, नाही पैसे दिले तर आमचं ऐकतात. आम्ही सांगितलं मग की साळेगावच्या बाजाराहून गाय घेतली आम्ही, नेकनूरच्या बाजारात चालले, ही आमचं ऐकतात, कागदाला लिहितात आणि सकाळी पेपरमध्ये एफ आर मध्ये लिहितात कटाईला चालले होते, इतक्या इतका जीव वाचविला आम्ही, इतकं पेपरमध्ये येतं.
लगेच गुन्हा
म्हणजे तुम्हाला एकंदरीत पोलीस प्रशासन बी तुमची दखल घेत
पुरी बस बस
देतच
नाही.
बस त्यांचं किती बी
नाही, साथ देत नाही.
नाही देत
आमचे शंभर माणसं असू त्या सांगा काय करीत नाही. गाडी नेतात, तिथवर नेतात, आम्हाला विचारतात, कोऱ्या कागदावर नेतात ती कुठे माल चालला, साळेगावून अंबाजोगाईला चालला, बीडला चालला, तर लगेच हो म्हणून ऐकून घेतात आणि सकाळी पेपरमध्ये टाकतात कटाईला चालला होता, इतकं इतकं जीव वाचविले.
नेकनूर कत्तलखान्यात चालला होता, कत्तलखान्यात चालला होता,
तुम्ही जनावरांची खरेदी विक्री विक्री केलेल्याचे तुम्ही दाखले दाखवले तरी तर तुमचं प्रशासन
समजा दाखला द्या, दाखले दाखल्यावर बी
तरी सोडित नाही.
म्हणणं ऐकून घेत नाही.
घेतच नाही.
काय नाही काय नाही, समजा ऐकून घेतात, सकाळी पेपर मध्ये येतो मला लागलं ना, समजा ऐकून घेतात, कोऱ्या कागदवर लिहून घेतात आणि सकाळी पेपर मध्ये येतो इतके इतके गाय येतात, हैदराबादला चालले होते तर कटेल इतका जीव वाचविले.
अहो शेतकरी खाटी मानलेला भाऊ आहे, त्याने ऐकलं तरच आमच्याकडे येते माल, सोडून घेत नाही.
समजा तुमच्यावर गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर माननीय न्यायालयामध्ये खटला चालल्याच्या नंतर न्यायालयाच्या आदेशाने ते तुम्हाला जनावर परत मिळतात का?
नाही पैसे जनावर असतो आमचा, आमचा जनावर असतो लाख रुपयाचा, पन्नास हजाराचा, साठ हजाराचा माल धरल्यावर गोशाळेवर माल नेतो, माल नेल्यावर ती माल आहे तर पंधरा दिवस महिनाभर सुटत नाही, त्या मालाला खर्च येतो सोडवायला आठ हजार दहा हजार, आणि
पैसे द्यावा लागते ते एका जनावराचे तीनशे रुपये भरावा लागते. वीस हजाराचं बी होत नाही ती एका नगाला.
जे आता जे आता कृषी समाज
माल सुटल्यावर ती निम्या किमतीचं बी राहत नाही ती माल.
जे कृषी समाज बांधवांनी जे तुम्ही जो बंद पुकारलेला आहे तो कसा आणि पुढील काळात कसा राहील?
अन्याय व्हायला लागला मग.
नाही नाही, बेमुदत बंद राहील. आम्हाला गाय बंद ठेवा, आम्ही तुमच्या संघ आहे. बाकीच्या मालाला आम्ही हे तर पूर्ण आम्हाला परमिशन दिल्याशिवाय आम्ही कोणताच बाजार चालू होऊ देणार नाही.
आता या बंदमध्ये सर्वजण सामील झालेत का मग?
समजे समजा कुरेशी समाज, व्यापारी समाज, शेतकरी समाज, हा गाय बंद आहे, गाय बंद ठेवा.
समजा विचारा की
पण जर्सी गाय ही
बोला. हा
हो सर, आहे का ना?
डुकरापासून तयार झालेली आहे.
हो आहे का?
बोला ना.
बैल, हलगट, म्हैस.
मी जोळबंच आहे, शाळीग्राम भागवत बाबर. मी शेतकरी माणूस आहे, गाय घेऊन आलोय. हे आहे झालेली गाय आहे. माझ्याकडे दोन चार गाय आहेत. तर विकाय आलेलो आहे. तर इथं बाजाराची परिस्थिती बघितली मी, तेव्हा काय काय नाही का. तर अं, माझं काय म्हणणं आहे किंवा जे आहे ती वेले येलेली गाय जी आहे वे झालेली, तर आपले शेतकरी अगर अं, व्यापारी येऊ द्या, फक्त काय आहे किंवा तुमचं जे आहे ते आ- आम्हाला येता वेळेस आम्हाला त्रास होऊ नये ना. आम्ही अडचणीत आहेत शेतकरी, आम्ही अडचणीत आहेत.
येताना नेमकी तुम्हाला काय बाजारात येताना अडचण होती?
आम येता वेळेस तर मला काय अडचण झाली नाही.
काय त्रास होतो तुम्हाला?
मी जोळबांचा आहे, चंदन सारगाव, बोरी सारगाव नाही का, नाही नाही माल नाही तर.
का पोलीस विभागाकडून त्रास होतो का तुम्हाला? काय कोणाचा त्रास आहे नेमका?
हा, तर इथं आल्यानंतर बाजारात समजा भावामध्ये कमी जास्त नाही का हे व्हायला लागले.
हम्म.
आता माझ्याकडं एकच गाय आणलेली, मी आई मी आलो आम्ही, तर चौथ्या येताना गाय आहे, दोन तीन गायीत माझ्याकडे, तर एक विकायची म्हणलं अडचणीमुळे नाही का, हा विक्री विक्री होईनाच गेलं ना.
विक्री होत नाही ते, भाव पडलेत त्याच्यामुळं.
अहो ते शिळीच्या भावात वीस आणि तीस हजार रुपयाला गाय हे झालेली गाय, पंधरा सोळा लिटरची गाय.
तिकडे काय काय आणखी दुसरे आंदोलक शेतकरी या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
आज आपण बीड जिल्ह्यातील केज तालुका येथील साळेगावचा नामांकित जनावरांचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये कुरैशी समाज बांधवांनी जो संबंध राज्यभर बंद पुकारला आहे त्याचे पडसाद याही बाजारात उठताना आपल्याला दिसत आहेत, कारण बरेचसे शेतकरी आलेले आहेत, जनावरे खरेदी विक्री शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. आपलं नाव काय?
दशरथ सानप.
आपण गेले किती वर्षापासून हा जनावरांचा व्यापार करताय?
तीस वर्षाच्या पुढे झालं मला.
पहिल्या व्यापारात आणि आजच्या व्यापारात काय तफावत आहे?
तापमान म्हणजे आता हे अं, निकामी जनावर झालेली ही शेतकऱ्यांना विकली पाहिजे. आता हे अं, खटकाचं बंद झाल्यावर ती कुणाला सोडून द्यावा जनावर? असं आहे.
तर आता जो काही अ, व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी किंवा इतर सगळे लोक आहेत त्याच्यामध्ये सामील
आहे बरोबर, पण सगळ्याला त्रास होणार आहे ना.
याच्यातून आता अ, या व्यापारी वर्गावर किती परिणाम आहे मोठा?
हा लय मोठा परिणाम होतोय.
आता
खरेदी विक्रीवर तुमचा तर काय परिणाम आहे?
हा होतोयच परिणाम, झालाच परिणाम.
हा जर प्रकार असाच चालू राहिला तर आपण काय भूमिका घेणार पुढच्या काळामध्ये आता मग?
हा नाही, चालू राहायला पाहिजे. निकामी जनावर बरोबर ते अं, ठेवून शेतकरी काय करणार आहे त्याला? हा
काय आता हे जे बंद आहे सगळे महाराष्ट्रामध्ये किंवा याच्यातून आता प्रशासनाकडून काय आपली अपेक्षा आहे?
काय चालू व्हायला पाहिजे. हा ते बरोबर आहे ना. काय शा- सार- शासनाच्या लोकांनी खाटी जनावर समजा बाबा त्या समाजाला नाही दिली तर शासनानं शेतकऱ्याला पैसे द्यावा. आता धंद्याचा टाइम आहे जरा, आता मोठ्या गावावर थोडा.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो की या ठिकाणी जो अ, व्यापारी वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अडचणीत आलेला पाहायला मिळतोय.
हा बरोबर आहे का? हा हा.
आणि त्या संदर्भातच आज आपण केज तालुक्यातील साळेगाव या ठिकाणी पोहोचले आहेत आणि जो काही बंद आहे तो बंदमध्ये फार मोठ्या प्रमाणातला बंद आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे शेतकरी वर्गाचं आहे. आता आपण शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या पण प्रतिक्रिया घेतल्या आणि याच्यामध्ये सांगितलं जाते की जे जनावर आहे ते उठत नाही किंवा बसत नाही किंवा चालता येत नाही आणि त्याच्यासोबतच बरेचसे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणामधला चारा नाही आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतून आता शेतकरी वर्ग फार मोठ्या अडचणीत आलेला आहे. आणि जो काही व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला याच्यामध्ये सर्व अ, आहेत, परंतु व्यापारी वर्ग आणि शेतकऱ्यांचं पण एकच म्हणणं आहे की याच्यामधून प्रशासनाने कुठंतरी प्रशासनाने तोडगा काढला पाहिजे आणि जो शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला कुठंतरी काढण्याचं काम केलं पाहिजे. एवढं या ठिकाणी आपण या अ, बाजाराच्या निमित्ताने करू शकतो. कॅमेऱ्यांचा.